नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार अशा प्रकारचा डोसा, तो म्हणजे पेपर डोसा. अगदी डाळ तांदूळ काही न भिजवता. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. आता इथे घेतलेत मी तीन वाट्या तांदूळ आणि त्याचबरोबर एक वाटी उडदाची डाळ. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच वाटीने घ्यायची उडदाची डाळ. डाळ तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, रेशनचे तांदूळ तेही सुद्धा चालेल. डाळ आणि तांदूळ अगदी निवडून घ्यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर स्वच्छ अगदी दोन तीन पाण्याने चांगले व्यवस्थित धुवून घ्यायचे. इथे आपण कोणतेही डाळ तांदूळ कुठेही भिजवणार नाही आहोत, पटकन त्याला अगदी तसंच वाटून घेणार आहोत. आता हे चांगले आपण धुवून घेतले. मिक्सरचं भांडं घ्यायचे. आता पूर्ण हे मिश्रण याच्यात जाऊ शकत नाही, तर मी काय केले इथे, कारण का मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे अर्धा तांदूळ आणि तांदूळ घालायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी मी दही घेतले, तर अर्धी वाटी घालायचे दही त्याच्यामध्ये आणि आपण हे वाटून घ्यायचे. वाटताना मात्र ही काळजी नक्की घ्यायची, कारण आपण न भिजवल्यामुळे अगदी चांगलं वाटायचं की थोडासा वेळ लागतो याला वाटायला. आणि अशा प्रकारे डोस्याचं मिश्रण आपण वाटून घ्यायचं. आता हे आपण काढून घेतलं. जे बाकीचे जे राहिले ताळ आणि तांदूळ त्याच्यामध्ये सुद्धा ते एक मिक्सरच्या भांड्यात घालून दही पुन्हा घालून आपण ते सुद्धा वाटून घ्यायचं. आता हे सगळं अगदी मिश्रण पहा, अगदी छान असं आपलं पूर्ण डोस्याचं रेडी झाले. तुम्हाला जर वाटताना थोडंफार पाणी लागेल तर तुम्ही घालू शकता आणि ज्याप्रमाणे दाखवले त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी करा, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. आता हे मिश्रण रेडी झाले. तर आता इथे मी काय करणार आहे, या मिश्रणातनं मी पूर्ण मिश्रण आपण घेणार नाही डोस्यासाठी, म्हणून अर्ध काढून मी बाजूला ठेवले. अशा प्रकारे तुम्ही करू शकता, मात्र मीठ घालण्या अगोदर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा वापरू शकता. आता तोपर्यंत आपण इथे बटाट्याची भाजी बनवूया. तव्यावरती एखादी किंवा पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, राई घातलेली आहे. राई तडतडली की नंतर घालायचे जिरं घालायचे. जिरं सुद्धा थोडंसं तडतडलं की लगेच आपण त्याच्यामध्ये घालायची उडदाची डाळ. उडदाची डाळ थोडीशी भाजू द्यायची, कारण का त्याच्यानेच ना ह्या मसाला डोसाच्या भाजीला अगदी मस्त बटाट्याच्या भाजीला चव येते. थोडेसे आपण परतल्यानंतर उडदाची डाळ त्याच्यामध्ये घालायचे हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा, म्हणजे कूट आपण त्याला ठेचून घ्यायचं. बऱ्याच वेळा ठेचताना तुम्हाला ठसका लागत असेल मिरचीचा, तर काय करा, मीठ घालून ठेचा, म्हणजे तुम्हाला कधीही ठसका लागणार नाही. मी त्याचप्रमाणे ठेचून घेते. त्याचबरोबर कढीपत्ता आणि त्याचबरोबर घालायचे ते हिंग. आता हे सगळं घातलं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे लांबसर कापून कांदे. अगदी लांबसर असे कापा, अगदी पातळसे कापा, मस्त लागतात. आणि ते थोडेसे परतून घ्यायचे. आता अशा प्रकारे दोन तीन मिनिटं परतलं तर काय करायचं, अगोदर परतण्या अगोदर तुम्ही ना मीठ त्याप्रमाणे इथे घालू शकता. मीठ त्याचवेळी आपल्याला घातलं ना कांद्यावरती तर एकच चांगलं आपले होतं की कांदा ना आपला लगेच छान असा परतला जातो आणि लगेच नरमही होतो. आता पहा मी मीठही घातले चवीपुरतं लगेच दोन मिनिटं आपण त्याला परतलं की कांदा पटकन आपला लालसर असा होईल. जास्त लालसर करायचं नाही, अगदी गुलाबीसारखा करून घ्यायचे. आता आपला झाला, त्यात घालायची थोडीशी हळद आणि उकडलेले इथे बटाटे मी मोठे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे घालून आपण पुन्हा त्याला परतून घ्यायचे. आता मसाला डोस्याची भाजी जेव्हाही करतो आपण तेव्हा कधीही बटाटे असे फोडी ठेवता कामा नये. कधी तुम्ही पाहिलं असेल की त्यांची भाजी अगदी चांगली शिजलेली असते, म्हणून अशा प्रकारे चांगली भाजी बनावी म्हणून काय करायचं माहिती आहे का, जर भाजी आपले बटाटे जास्त शिजले नसेल तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर हवं असलं तुम्ही झाकण देऊन अगदी मंद आचेवर ठेवा. भाजी अगदी मस्त होते. झाकण जरी दिलं नाही तरीसुद्धा ती भाजी छान होते. अगदी व्यवस्थित त्यात बटाटे पाणी घातल्यामुळे जरासं शिजले जातात. आता बघा हे आपले बटाटे दोन मिनिटं ठेवूया आणि पटकन आपले ते शिजले सुद्धा जाईल. बघा छान अशी भाजी मस्त अशी झालेली आहे. एकाच जर बटाटा तसा राहिला तर त्याला दाबून सुद्धा घ्यायचा. आता ही भाजी रेडी झाली, कोथिंबीर घातली म्हणजे भाजी रेडी झाली. आता ही आपण काढून बाजूला ठेवायची आणि आता जे आपलं आपलं डोसाचे मिश्रण आहे त्याच्याकडे आपण वळूया. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करायची. तर त्या अगोदर याच्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे, त्याचबरोबर बेकिंग सोडा घालायचे मी अर्धा चमचापेक्षा थोडासा कमी, का का इथे आपण अर्ध मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि एकाच बाजूने त्याला एकाच डायरेक्शनने त्याला अगदी चांगलं फेटून घ्यायचं, का का मीठ आणि सोडा अगदी चांगला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. थोडंसं जरासं तो हलकंसुद्धा आपल्याला मिश्रण होतं. आता इथे आपण डोसे बनायला सुरुवात करूया. इथे कोणताही तवा घ्या, तुम्ही जो तवा घेता चांगला कडकडीत गरम करायचा, तेल लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी आणि तेलसुद्धा गरम झालं की पाणीचे शिंतोडे मारायचे. पाणीचे शिंतोडे मारले की ते काय होतात की पाण्याचं टेम्परेचर म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं खाली उतरतं, म्हणजे थोडासा तवा थंड होतो. लगेच कपड्याने पुसून घ्यायचा आणि पळीने किंवा तुम्हाला जर पळीने जमत नसेल डोसा घालायला तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने एखादी वाटी कुठली घ्यायची, त्याचा खालचा तळ मात्र अगदी सरळ असता असला पाहिजे. अशा प्रकारे घेऊन त्याने तुम्ही अशा प्रकारे डोसे करू शकता. तर मला पळीनेच जमतं म्हणून मी याचप्रमाणे करते. आता बघा हे सगळं अगदी व्यवस्थित डोसा आपण करून घ्यायचा आहे. आता हा डोसा झाला की या ठिकाणी एक फक्त थोडंसं त्याचे दोन सेकंद आपण थांबायचं. दोन सेकंद थांबलं की ते या ठिकाणी तुम्ही हवं असल्यास बटर किंवा तेल किंवा तूप काही लावू शकता. इथे आम्हाला सगळ्यांना थोडंसं बटर जास्त आवडतं म्हणून मी थोडंसं बटर लावलंय आणि अशा प्रकारे बटर लावल्यानंतर सगळं ब्रशने त्याला अगदी व्यवस्थित पसरून घ्यायचे. त्यामुळे काय होईल तर आपोआप आपला डोसा आहे ना व्यवस्थित आपोआप उपर वरती येतो, काही आपल्याला करावं लागत नाही. आणि ती वर कधी कधी गॅसची जी ज्योत असते खालची फ्लेम असतो तो अगदी मधोमध लागतो, म्हणून सगळ्या बाजूला आपण करून घ्यायचं, अगदी तवा फिरून घ्यायचं. बघा डोसा आपला मस्त अगदी पेपर डोसा, ज्याप्रमाणे आपण पीठ आंबवून करतो त्याचप्रमाणे झाले. आता त्याच डोस्याच्या तव्यावरती आपण दुसराही डोसा बनवूया. पुन्हा तेल लावायचे, तसं त्याचप्रमाणे पाणी घालायचे, पुसूनही घ्यायचे. हे सगळं झालं की लगेच आपण त्याच्यावरती डोस्याचं मिश्रण घालायचं. डोस्याचं मिश्रण घातलं की पटकन मिश्रण घालून ना या ठिकाणी पुन्हाच त्याप्रमाणे तूपही लावून घेतलेलं आहे, सॉरी बटरही लावून घेतलं आहे. आणि या ठिकाणी आपण घालायचं याचं थोडीशी भाजी. आता इथे मी भाजी घातलेली आहे, तुम्हाला डोसा तर घालताना मी दाखवला नाही कारण काही पटकनच केलं आहे, कारण अगोदर मी दाखवला होता. आता ही भाजी घातल्यानंतर पुन्हा याप्रमाणे आपण अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. बघा, म्हणजे तुम्हाला जी आवडते, ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे करू शकता. हवं असतं तुम्ही ताटामध्ये भाजी ठेवू शकता. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे. ताटही बघा अगदी चांगलं मस्त अगदी ठेवलेलं आहे. इथे सांबार केलेलाच होता. सांबारची रेसिपी तुम्हाला मी चॅनलवर दिलेलीच आहे. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओमध्ये इन्स्टंट सांबार अगदी पटकन बनणारा आणि तुम्हाला प्रीमिक्ससुद्धा दिलेला आहे सांबारचं, नक्की पाहायचं आहे. त्याचबरोबर बटाट्याची भाजीसुद्धा ठेवली आणि चटणींच्या व्हिडिओ, बरेचसे व्हिडिओ मी चटणीचे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याचबरोबर आपल्या या चॅनलवरती सुद्धा दिले, तर नक्की पाहायचे. आणि त्याचबरोबर आपण इथे ठेवायचे डोसे. आता डोसे एक पेपर डोसा आणि त्याचबरोबर भाजी घालून सुद्धा आपण डोसा ठेवलेले आहे. आता बघा अगदी पटकन पीठ वगैरे काही आंबवण्याची गरज नाही आणि बनतो सुद्धा अगदी कुरकुरीत असा आपला डोसा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. चॅनलवर नवे असाल तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.